नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपण सर्वात जिव्हाळ्याचा विषय जो आहे तो म्हणजे रिझल्ट. नीट यू जी दोन हजार पंचवीसचा रिझल्ट हा कधी लागेल? सर्वांना माहीत आहे की बाबा जी काही केस होती आपली मद्रास हायकोर्टमध्ये जी तामिळनाडूची जी केस होती ती केस डिसमिस झालेली आहे. त्याचबरोबर आता जो काही स्टे होता म्हणजे रिझल्टवरती जो स्टे होता तो मध्य प्रदेश इंदोर या ठिकाणी झालेल्या घटनेवरती सुद्धा त्याच्यावरचा स्टे उठवलेला होता. परंतु त्याच्यासाठी हिअरिंगची डे डेट आहे ती सोळा जून दोन हजार पंचवीस अशी होती, परंतु एन टी एने ती अगोदर घेतलेली आहे, ती उद्या चालू आहे. समजा उद्या नऊ जून दोन हजार चोवीसला दोन हजार पंचवीसला उद्या ह्याचं हिअरिंग होणार आहे. आता ह्या हिअरिंगच्या नंतर लगेच रिझल्ट लागेल, कारण रिझल्टची प्रोसेसमध्ये कुठलीही प्रक्रिया राहिलेली नाही. पहिली गोष्ट ओ एम आर सीट आलं, रेकॉर्डेड रिस्पॉन्सेस आले, आपले सर्वांची आन्सर कीसुद्धा एन टी एची प्रोव्हिजनल आलेली आहे. सर्वांनी चॅलेंज करायचा दिवससुद्धा पाच मेचा संध्याकाळी संध्याकाळपर्यंत झालेली आहे मुदत. आता सहा सात आठ तारीख आहे, उद्या नऊ तारखेला जे काही हिअरिंग आहे मध्य प्रदेश हायकोर्टचं ते होऊन जाईल आणि संध्याकाळी रिझल्ट डिक्लेअर होईल. वास्तविक पाहता आपलं जे इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे ते चौदा तारखेला रिझल्ट लागेल ला लागणार आहे अशा प्रकारची इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सांगण्यात आलेलं होतं, परंतु रिझल्ट अगोदरच लागेल असं मला वाटतंय. कदाचित गेल्या वर्षी दहा दिवस अगोदर लागला होता रिझल्ट, परंतु यावर्षीसुद्धा चौदा जूनपर्यंतसुद्धा वेळ लागू शकतो. परंतु कदाचित संपूर्ण भारत देशात काही गोष्टी घडतील आणि नंतर कोर्टमध्ये जाईल आणि नंतर आपला प्रोसेस लांबू शकते, म्हणून एन टी ए अगदी रिझल्ट अर्ली पब्लिश करेल असं मला वाटतंय. आता रिझल्टमध्ये काय काय असतं बघा. एकतर पहिली गोष्ट, एन टी ए आपल्या सर्वांचा एक प्रत्येकाला एक युनिक रँक देतो, म्हणजे ऑल इंडिया रँक तुम्हाला प्रत्येकाला एक येतो. त्याचबरोबर तुमचा कॅटेगरीमधला सुद्धा रँक तुम्हाला येत असतो. आता कॅटेगरीमध्ये किती कॅटेगरी आहेत, एकतर यू आर म्हणजे unreserved, E W S, O B C, S C, S T अशा पाच कॅटेगरीचं तुम्हाला त्यामध्ये वर्गीकरण असतं. त्यामुळे तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमचा रा देशामधला कितवा क्रमांक आहे हे बघितला जातो. तर तुमचा ऑल इंडिया रँक आहे ना हा महत्त्वाचा आहे. तुमचा कॅटेगरी रँकचा काही उपयोग होत नाही, फक्त किती विद्यार्थी परीक्षेला बसले याचा तुम्हाला याचाच फक्त माहितीसाठी म्हणून तो उपयोग होतो. कारण प्रत्येक राज्याच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये त्यांचा स्वतःचा एस एम एल आणि कॅटेगरी एस एम एल येत असतो आणि त्यानुसार ॲडमिशन प्रोसेस सुरू होत असते. रिझल्ट कदाचित चौदा जून रोजी लागणार नाही, तर त्या अगोदरच लागेल. माझं तर म्हणणं असं आहे की उद्या संध्याकाळी रिझल्ट लागू शकतो. नऊ जून दोन हजार पंचवीस रो रोजी नीट यू जीचा रिझल्ट लागेल किंवा उशिरात उशीर दहा जून रोजी रिझल्ट लागेल. रिझल्टमध्ये तुम्हाला तुमचा स्कोअर येणार आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे पर्सेंटाईल येणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला किती स्कोअर पडला आहे तो पण येईल आणि टोटल पर्सेंटाईल येईल आणि तुमचा ऑल इंडिया रँक त्याच्यावरती येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला संपूर्ण भारत देशात किती विद्यार्थींनी परीक्षा बस परीक्षेला फॉर्म भरला होता, त्याचबरोबर अपियर किती झाले, कॅटेगरी वाईज किती अपियर झाले, त्याचबरोबर पहिले शंभर विद्यार्थ्यांना किती मार्क्स आहेत, हे सर्व इथंभूत किंवा पी डब्ल्यू डीचे विद्यार्थी किती आहेत, ह्या सर्व गोष्टी आपल्याला येत असतात. त्याचबरोबर एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं असतो तो म्हणजे फिफ्टी पर्सेंटाईल म्हणजे किती मार्क्स आहे, म्हणजे इलिजिबिलिटी क्रायटेरिया किती असू शकतो. ओ बी सीसाठी किंवा इतर कॅटेगरीसाठी जो ओ फॉर्टी पर्सेंटाईल जो पर्सेंटाईल आहे पर्सेंटाईल आहे तो किती मार्क्स असेल तो पण आपल्याला त्या दिवशी कळणार आहे. म्हणजे रिझल्टच्या दिवशी आपल्याला सर्व गोष्टी कळणार आहेत. आपल्याला आजपर्यंतचा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रँक प्रेडिक्शनच्या संदर्भात सांगितलं होतं, परंतु रँकच्या संदर्भामध्ये सर्व गोष्टी बघ बघायला गेलं तर हे सर्व जसे तसे रिप्लिकेट होतील असं मला वाटत नाही, कारण यावर्षी थोडासा पेपरची टफ लेवल झालेली आहे. परंतु आपल्या सर्वांना एक सर्वात शुभ संदेश सांगत आहे की खूप सारे फोन दिवसभरात वन थाउजंडपेक्षा जास्त फोन आमच्या टीम करिअर मेकिंगला येतात. त्यामध्ये असं मला दिसतंय की पाचशेपेक्षा जास्त स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी आहे, त्यामुळे कट ऑफ हा खूप डाऊन येणार आहे. दरम्यान एकशे वीस मार्क्सच्या आसपास कट ऑफ डाऊन येईल असं आम्हाला वाटतंय. सर्व कॅटेगरीमध्ये तो डिफर होऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे तो सुद्धा रिझल्टच्या दिवशी आपल्याला कळू शकते. रिझल्ट अगदी दोन दिवसात लागेल, कदाचित चौदा जूनपर्यंत एन टी ए थांबणार नाही, त्याच्या अगोदर रिझल्ट लागेल. मला असं वाटतं की उद्या संध्याकाळी रिझल्ट लागेल, कारण परत कोणतरी कोर्टात जाईल आणि परत रिझल्ट टांगणीला पडू शकतो. म्हणून उद्या उशिरात उशीर दहा तारखेला रिझल्ट लागेल, एवढंच माझं या निमित्तानं एक प्रेडिक्शन आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना परीक्षेमध्ये खूप छान भरभरून मार्क्स पडावे आणि तुमचा काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.